Venna Lake येथे अठ्ठावीस स्टॉल धारकांचा जलसमाधीचा प्रयत्न या स्टॉल धारकांनी केलेला आहे. पर्यटक येत नाहीयेत त्या पार्श्वभूमीवर जलसमाधीचा प्रयत्न केला आहे. महापर्यटन महोत्सवाच्या दिवशीच हे आंदोलन केलं गेलंय. तर चौघांना ताब्यात घेतलेलं आहे. सातारा महाबळेश्वर येथील वेण्णा लेक परिसरातील ही घटना आहे. ही दृश्य आपण पाहतोय, साताऱ्यामधील दृश्य आहेत. स्टॉल धारकांना आता ताब्यात घेतलेला आहे. या स्टॉल धारकांनी जलसमाधीचा प्रयत्न केला आहे. महाबळेश्वर येथे महापर्यटन महोत्सव सुरू आहे आणि याच दिवशी या सर्व पर्यटकांनी जलसमाधीचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या विविध मागण्या आहेत आणि त्यासाठी त्यांनी हा प्रयत्न केला आहे.
जे व्ही I P येणार आहे त्यांच्या त्यांच्या सेवेसाठी हे अधिकारी आहेत, पण जनतेसाठी कुणाला काही पडलेलं नाही. ज्या जनतेच्या जीवावर अधिकारी आज पगार घेतात ते आमच्या टॅक्समुळे आज हे लोक सगळे पगार घेतात ते त्यांची अडी अडचणी आम्ही म्हणत नाही की आमच्यावर काही उपकार करा, आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे, आम्हाला तो तेवढा तरी द्या. आणि जी न्यायपालिकेनं न्याय देऊन देखील जर अजूनपर्यंत न्याय मिळत नसेल तर आम्ही आता करायचं काय, म्हणून आम्ही आजचं आंदोलन केलेलं आहे. आता आमची पहिली टीम झालेली आहे, आमच्या अजून तीन टीम आहेत. ह्या विविध मार्गाने आज वेण्णा लेकमध्ये ते देखील जलसमाधी घेण्याचा त्या ठिकाणी निर्धार केलेला आहे आणि जलसमाधी घेणार आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रकाश, महाबळेश्वरमध्ये महापर्यटन महोत्सव आहे आणि याच दिवशी इथल्या वेण्णा लेक येथे जलसमाधीचा प्रयत्न केलेला आहे. नेमका त्यांचे हक्क आणि अधिकार काय आहेत, कारण त्यांनी हक्क आणि अधिकारासाठी हा जलसमाधीचा प्रयत्न केला असं म्हणतायत. नेमका हक्क आणि अधिकार काय आहेत, का हा जलसमाधीचा प्रयत्न केला आहे?
नक्कीच जगदीश, दोन हजार तेवीस साली नगरपालिका आणि वन विभाग यांच्या वादामध्ये हे जे अठ्ठावीस स्टॉल धारक होते त्यांना तिथून हटवण्यात आलं होतं.
हम्म.
त्यांचं जे त्यांनी जे स्टॉल घातलेले होते वेण्णा लेक परिसरामध्ये ते संपूर्ण हटवण्यात आले होते. परंतु त्यानंतर त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली होती. कोर्टाने या संदर्भात काही दिवसापूर्वी निर्णय दिलेला होता की जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक पातळीवर या स्टॉल धारकांच्या बाबत जो काय आहे तो निर्णय घेऊन त्यांना पुन्हा त्यांची रोजीरोटी चालू करणं करून द्यावे असा कोर्टाने निर्णय दिलेला होता. परंतु या गोष्टीला तेरा महिने उलटून गेले तरी सुद्धा जिल्हाधिकारी किंवा स्थानिक प्रशासन असेल यांनी या स्टॉल धारकांच्या संदर्भात कोणतीही भूमिका घेतलेली नसल्यामुळे गेल्या काही दिवसापुरती येथील जे माजी नगरसेवक होते कुमार शिंदे यांनी वेण्णा लेकमध्ये जलसमाधी घेण्याचा इशारा दिलेला होता. त्यानुसार आज आजपासून जो महाबळेश्वर महोत्सव या ठिकाणी सुरू झालेला आहे, या दिवशीच येथील जे काही स्टॉल धारक आहेत त्यातील चार जणांनी वेण्णा लेक परिसरामध्ये जाऊन त्यांनी वेण्णा लेकमध्ये उड्या घेतलेल्या आहेत. खरं तर वेळेतच या पोलिसा पोलिसांनी त्यांना अडवल्यामुळे मोठा अनर्थ सुद्धा टळलेला आहे. जगदीश,
जी मात्र त्यांचे स्टॉल हे अधिकृत होते की अनधिकृत?
एक, अ, खरं तर हे स्टॉल हे अनधिकृतच होते, परंतु अ, तेथील जे स-, बऱ्यापैकी स्टॉल आहे ते सरळ अनधिकृतच आहे, परंतु अ, या संदर्भात त्यांनी अ, न्यायालयात अ, धाव घेतली होती आणि न्यायालयाने जो निकाल दिला होता त्यानुसार त्यांची ही मागणी आहे की आम्हाला पुन्हा आमचं पुनर्वसन करून देण्यात यावं.
जी धन्यवाद प्रकाश दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.
तर महाबळेश्वर येथे हा जलसमाधीचा प्रयत्न करण्यात आला आहे.